नमस्कार, एम एन न्यूजमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत. लोणावळा नगर परिषदेच्या वतीने आज मराठा आरक्षण सर्वे संदर्भात पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले. यावेळी लोणावळा नगर परिषदेच्या वतीने सर्वे करण्यात आला असून त्यात आठ हजार लोकांची माहिती गोळा करण्यात आली आहे. या व्यतिरिक्त कुणाचा सर्वे राहिला असेल तर त्यांनी दिनांक एक फेब्रुवारी आणि दोन फेब्रुवारी रोजी तो करून घ्यावा, असे आवाहन लोणावळा नगर परिषदेचे मुख्याधिकारी तथा प्रशासक अशोक साबळे यांनी केले आहे. पाहूया काय म्हणाले मुख्याधिकारी साबळे.
मी अशोक साबळे, प्रशासक आणि मुख्याधिकारी, लोणावळा नगर परिषद. शासनाच्या सूचनेप्रमाणे आणि महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोग यांच्या आदेशान्वये संपूर्ण महाराष्ट्रभर मराठा समाज व खुल्या प्रवर्गाचे सर्वेक्षणासाठीचं एक सर्वे जो आहे तर तो सुरू आहे. आपल्या लोणावळा शहरामध्ये सुद्धा अशा प्रकारचा सर्वे जो आहे तर तो नगर परिषदेमार्फत केला जात आहे. यामध्ये शिक्षकांची प्रगणक म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे आणि ते शिक्षक संपूर्ण शहरामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये हा सर्वे करण्यासाठी येत आहेत. माझ्या सर्व नागरिकांना असं नम्र आवाहन आहे की आमचे जे प्रगणक या सर्वेच्या कामासाठी आपल्याकडे येत आहेत तर त्यांना आपण सर्वतोपरी सहकार्य करावं आणि शासनाने जे निश्चित करून दिलेली जी प्रश्नावली आहे त्या प्रश्नावलीमध्ये आपणाला जे उत्तर द्यायचे आहेत तर ते उत्तर आपण प्रगणकांच्या ॲपमध्ये नोंदवून आमच्या सर्वेला जे आहे तर ते सहकार्य करायचं आहे. शासनाच्या आदेशाप्रमाणे एक फेब्रुवारी आणि दोन फेब्रुवारी आता हे वाढीव दिलेले जे दोन दिवस आहेत तर त्या दोन दिवसामध्ये सर्वेचं अजून कामकाज जे आहे तर ते एल एम सी मार्फत करण्यात येणार आहे. त्यामुळे उद्याच्या दिवसापर्यंत हा सर्वे जो आहे तर ते कामकाज चालणार आहे. यामध्ये कोणत्याही भागातील, प्रभागातील, गावठाणमधील असेल किंवा आउटस्कर्ट्समधील असेल, शहराच्या हद्दीमधल्या कोणत्याही नागरिकापर्यंत अद्याप प्रगणक सर्वेसाठी जर पोहोचले नसतील तर त्यांनी नगर परिषदेचे जे पर्यवेक्षक आहेत त्याचे नंबर सुद्धा आम्ही डिस्प्ले करू. तर त्या कोणत्याही नंबरवरती आपण संपर्क साधून आपण राहता ते ठिकाण जे आहे तर ते आम्हाला कळवलं तर आपल्या कुटुंबाचा सर्वे करणं नगर परिषदेला सहज शक्य होईल. त्यामुळे आमची नागरिकांना विनंती आहे की चुकून जर नजर चुकीने कोणत्याही प्रगणकाकडून कोणत्याही कुटुंबाचा सर्वे करायचा जर राहून गेलेला असेल तर आपण तात्काळ एल एम सी शी संपर्क करावा, आम्हाला त्याची माहिती द्यावी. आम्ही सर्वेसाठी तात्काळ तिथे प्रगणक जो आहे तर ते पाठवण्याची व्यवस्था करू. माझी आपल्याला नम्र विनंती आहे की शासनाच्या या सर्वेसाठी आपण सर्वांनी लोणावळा म्युनिसिपल काउन्सिलला सहकार्य करावे आणि आपल्या काही शंका असतील तर आपण नगर परिषदेशी संपर्क साधावा. Thank you, धन्यवाद.